Eknath Shinde Modi आणि शहांची भेट घेणार आहेत अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींना दुपारी 12:30 वाजता ते भेटतील अशी माहिती सूत्रांकडून मिळते. पंतप्रधानांच्या भेटीनंतर अमित शहांना सुद्धा ते भेटणार आहे असं सुद्धा सूत्रांनी सांगितलंय. संसदेमधील कार्यालयामध्ये अमित शहांची भेट घेणार असल्याचं सूत्रांकडून कळतंय. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. Eknath Shinde दिल्ली दौऱ्यावर आहेत आणि यावेळी ते मोदी आणि शहांची भेट घेतील. पंतप्रधान नरेंद्र मोदींना आज दुपारी 12:30 वाजता शिंदे भेटतील अशी सूत्रांकडून माहिती मिळते.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठं घडण्यात इतकी मोठी माणसं राजकारणात नाही आहेत. सरकारमध्ये सध्या जे बसलेले आहेत ती काय मोठी माणसं नाही आहेत ना, ती धरून बांधून निर्माण केलेले पदाधिकारी आहेत सत्तेतले. म्हणजे महाराष्ट्राला महान माणसं देण्याची सत्तेमध्ये परंपरा होती, ती भारतीय जनता पक्षामुळे आता खंडित पावली आणि सगळे खुजे आणि बुळे लोक सरकारमध्ये बसल्यामुळे महाराष्ट्राच्या महान परंपरेला ग्रहण लागलेलं आहे. दिल्लीपुढे येऊन झुकायचं आणि वाकायचं सत्ताधाऱ्यांपुढे.
आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या दिल्लीच्या प्रतिनिधी उर्वशी खोना. उर्वशी, Eknath Shinde पुन्हा एकदा दिल्ली वारीवर आहेत आणि मोदी आणि शहांना भेटणार अशी सुद्धा माहिती मिळते. आपल्याकडे काय अधिकचे अपडेट्स आहेत?
गेल्या काही दिवसांपासून आपण बघतोय की Eknath Shinde यांचा दिल्ली दौरा वाढत चालला आहे. वेगळे गाठीभेटी होत आहेत. मुळात आज जे आपण बघितलं तर 12:30 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबरोबर त्यांची भेट जी आहे ती होणार आहे. बरोबरच संसदेत जे आहे केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांना पण ते संसदेत भवनाचं त्यांचं जो कार्यालय आहे तिथे जाऊन भेट देणार आहे असं सूत्रांकडून कळून येत आहे. मुळात राज्यांचे जे प्रश्न आहे आणि बरोबरच Eknath Shinde ह्यांच्या टीममध्ये बघितलं किंवा ह्यांच्या गटात बघितलं तर ज्या प्रकाराने वेगवेगळ्या चौकशा सुरू आहेत, वेगवेगळ्या जे आरोप प्रत्यारोप सुरू आहेत त्या सगळ्यांना घेऊन पण चर्चा होणार का यावरती लक्ष आहे. मात्र ही सदिच्छा भेट आहे का की काही जे आहे चर्चा होणार आहे या सगळ्यांवरती लक्ष आहे. पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबरोबर भेट झाल्यानंतर ते केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना पण भेटणार आहेत असं सूत्रांकडून कळत आहे.
धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 Taas.